नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजची या व्हिडिओमध्ये बघणार आहोत ग्राहकांसाठी आनंद वार्ता, सोने चांदीत आली स्वस्ताई, असा झरझर उतरला भाव काय असणार, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने आणि चांदीने या आठवड्यात ग्राहकांना मोठा दिलासा दिला आहे. सोन्याचा भाव तर चारशे रुपयांनी उतरला आहे, तर चांदीत पण घसरण झाली आहे. गेल्या तीन आठवड्यांपासून ग्राहकांना किमतीत दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, जून महिना ग्राहकांना पावला आहे. सोने आणि चांदीने या आठवड्यात मोठा दिलासा दिला आहे. या आठवड्यात सुरुवातीपासून भावात तेजीचे सत्र नव्हते, पण दोन्ही धातूत नरमाईचे सत्र दिसले. गेल्या दोन आठवड्यातील ट्रेंड या पण आठवड्यात कायम आहे. आता अखेरच्या सत्रात सोने आणि चांदी किती उसळी घेते हे लक्षात येईल. गेल्या दोन आठवड्यात अखेरच्या सत्रात सोने आणि चांदीत दरवाढ दिसून आली. आता मौल्यवान धातूच्या अशा आहे किमती, चला तर बघूया. मित्रांनो, सोने झाले स्वस्त. गेल्या दोन आठवड्यात सोन्याच्या अखेरच्या सत्रात मुसळी मारल्याचे दिसून येते. या आठवड्यात चोवीस जून रोजी सोन्यात दीडशे रुपयाची घसरण झाली, तर दुसऱ्याच दिवशी भावात बदल झाला नाही. पण बुधवारी सत्तावीस जून रोजी दोनशे तीस रुपयांनी भाव उतरला, तर गुरुवारी सकाळच्या सत्रात किमती घसरल्याचे संकेत मिळत आहे. गोल्ड रिटर्ननुसार आता बावीस कॅरेट सोने सहासष्ट हजार एकशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅम, तर चोवीस कॅरेट सोन्याचा भाव बहात्तर हजार एकशे पन्नास रुपये प्रति दहा ग्रॅमवर आहे. मित्रांनो, चांदीत दोन हजार रुपयाची स्वस्ताई आली. गेल्या आठवड्यात चांदीत तीन हजार रुपयांनी वाढ तर दोन हजार रुपयाची घसरण झाली होती. तर या आठवड्याच्या सुरुवातीलाच चोवीस जून रोजी तीनशे रुपये तर पंचवीस जून रोजी सातशे रुपये अशी एकूण एक हजार रुपयाची चांदी स्वस्त झाली. तर सव्वीस जून रोजी एक हजार रुपयांनी किमती कमी झाल्या. तर गुरुवारी सकाळच्या सत्रात घसरणीचे संकेत दिसत आहे. गुड रिटर्ननुसार एक किलो चांदीचा भाव नव्वद हजार रुपये इतका आहे. मित्रांनो, इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार सोने आणि चांदी घसरली. चोवीस कॅरेट सोने एकाहत्तर हजार दोनशे सदुसष्ट रुपये तर तेवीस कॅरेट सोने सत्तर हजार नऊशे ब्याऐंशी रुपये तर बावीस कॅरेट सोने पासष्ट हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये पोचले. तर एक किलो चांदीचा भाव शहाऐंशी हजार नऊशे चौवेचाळीस रुपये झाला. तर वायदे बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सोने आणि चांदीवर कुठलाही कर शुल्क नसते. तर सराफा बाजारात शुल्क आणि कराचा समावेश होत असल्याने भावात तफावत दिसून येत असते.
मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.